नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी परफेक्ट अशी क्रिस्पी आणि अगदी छान अजिबात तेलकट न होणारी आणि दोन ते तीन दिवस अगदी सहज तशीच टिकणारी अगदी परफेक्ट भरपूर लेअर आली अशी बट्टी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशा भरपूर लेयर्स पडले आणि तेवढी छान क्रिस्पी देखील आपली बट्टीही तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बट्टी बनवण्यासाठी आपण त्यासाठी लागणारं पीठ हे भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक मोठी परात घेतली. परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ, जर आपलं गव्हाचं पीठ असं थोडं जाडसर असेल तर अजिबात आपल्याला रवा वापरण्याची गरज नाही आणि जर अगदी बारीक असं आपलं पीठ असेल तर त्यासाठी अगदी बारीक असा अर्धा वाटी आपण रवा हा घेतला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा, ओवा आपण हातावरती क्रश करून घालणार आहोत. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालणार आहोत. आता आपल्याला बट्टींना कसा कलर हवा आहे त्यानुसार आपण कमी जास्ती हळदीचं प्रमाण हे करून घेऊ शकतो. लगेच हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण पिठामध्ये हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये दोन ते तीन चमचे गरम करून कडकडीत गरम करून घेतलेले तेलाचं मोहन आपण लावून घेणार आहोत. जर आपल्याला तेल घालायचं नसेल तर थोडंसं तेलाच्या जागेवरती आपण सोड्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर लगेच आपण पिठामध्ये तेल व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण जेणेकरून एक एक पिठाच्या कणाला आपलं तेल लागेल अशा पद्धतीने आपण व्यवस्थित चोळून पिठाला हे तेल लावून घेतले. अशाच पद्धतीने आपण तेल हे लावून घ्यायचं, त्यामुळे खूप छान अशी आपली बट्टीही तयार होईल. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण याची कणिक ही मळून घेणार आहोत. याची कणिक आपल्याला अगदी जास्ती घट्टसर किंवा अगदी जास्ती सैलसर देखील मळायची नाही, याला व्यवस्थित आपण मळली गेली पाहिजे. जर आपली थोडीशी सैलसर तरी झाली तर आपल्या बट्ट्या ह्या अगदी छान अशा कुरकुरीत अशा ते तयार होत नाही. बघू शकाल मी तशी कणिक मळून घेतली, अगदी परफेक्ट अशी आपण कणिक ही मळून घ्यायची. आता आपली कणिक ही मळून झाली, त्यानंतर लगेच आपण बट्ट्या करायला घेणार नाही आहोत. तर पाच मिनटं हे पीठ आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतरच आपण याच्या बट्ट्या करायला घेऊया. पाच मिनिटानंतर लगेच अगदी थोडंसं तेल घ्यायचं, तेला तेल लावून ही कणिक आता पुन्हा दोन मिनटं आपण चोळून घेणार आहोत, जेणेकरून आपले जे इन्ग्रेडियंट्स टाकले ते व्यवस्थित पुन्हा आणखी मिक्स होतील आणि आपलं कणिक अगदी छान असा मऊसूद देखील ते तयार होईल. अशा पद्धतीने आपण आता दोन ते तीन मिनटं चोळून घेतली आणि त्यानंतर आता संपूर्ण कणकेचे एकसारखे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता सर्वात प्रथम तीन गोळे तयार करून घेऊया आणि लगेच आपण आता तीन पो याच्या पोळ्या ह्या लाटून घेणार. पोळी लाटण्यासाठी सर्वात आधी इथे मी पाटाला तेल लावून घेतले आणि त्यानंतर जेवढं शक्य तेवढे आता आपल्याला अगदी पातळ अशी याची पोळी ही लाटून घेणार. जर आपण जास्ती जाडसर ठेवली पोळी तर त्यामुळे जी आपली बट्टी बनवणार आहोत ती थोडीशी जाडसर तयार होईल आणि तळताना ती थोडी आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता राहील.
म्हणून अशा पद्धतीने जेवढं शक्य तेवढे अगदी बारीक अशी आपण पोळी ही लाटून घ्यायची. आता आपण तीन पोळ्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर लई एक पोळी पाटावरती घ्यायची आणि या पद्धतीने आपण याच्यावरती तेल हे लावून घेतले. तेल लावून झाल्यानंतर लगेच दुसरी पोळी घेऊन त्यावरती आपण ही पोळी आणखी ही ठेवून घ्यायची. जर लहान पडत असेल तर थोडंसं आपण हाताने होळून तिला व्यवस्थित सेट करून घ्यायचं. तिसऱ्या पोळीला देखील आपण दुसऱ्या पोळीला देखील ह्याच पद्धतीने तेल लावून तिसरी पोळी आपण ठेवून तिला चारही बाजूनी व्यवस्थित सेट करून घ्यायचं. आता आपल्या पोळ्या ह्या व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर पुन्हा वर वरून देखील आपण तेल हे लावून घेणार आहोत. यामुळे काय होणार आहे, जे तेल आपण लावणार आहोत तेलामुळे जेव्हा आपण तळायला घेऊ पुरी ए सॉरी बट्टी ती अगदी छान अशी मोकळी लेयर्स त्याचे तयार होते. तर अगदी हळू हाताने आपण अगदी टाईट अशी याचे फोल्ड तयार करत अशा पद्धतीने रोल तयार करून घेणार आहोत. आणि रोलाला देखील आपण अगदी थोडं थोडं तेलाचा हात लावून अशा पद्धतीने आपण करून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने थोडंसं याला प्रेस करून घेणार आहोत. अगदी जास्तही करून घेऊ नका, जेणेकरून आपल्या पोळ्या एकमेकांना चिपकतील आणि ज्यावेळेस आपण तळू त्यावेळेस अजिबात त्या लेअर पडणार नाही. हलक्या हाताने मी याला प्रेस करून म्हणजे फक्त आपला जो पोळी तो एकमेकांना थोडासा चिपकेल आणि तळताना तो मोकळा होणार नाही. त्यानंतर लईस अशा पद्धतीने मी आता याचे दोन भाग तयार करून घेतले. आता आपण याला चाळणीमध्ये स्टीम करणार आहोत, त्यामुळे मी एकाचे दोन भाग तयार करून घेतले. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण बट्टींचं पीठ रोल हे तयार करून घेतले. आता रोल तयार करून झाल्यानंतर एक चाळणी घ्यायची. चाळणीमध्ये ह्या पद्धतीने आपण संपूर्ण जेवढे ते केलेले ते ठेवून ले साईडला एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तेल ए सॉरी पाणी गरम करून लगेच आता आपण ही चाळणी ठेवून मंद आचेवरती पाच मिनिटं याला स्टीम करून घेणार आहोत. अगदी सहज पाच मिनिटाच्या आत लगेच हे तयार होतात. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली बट्टी ही स्टीम होऊन तयार आहे. जर तुम्हाला चेक करायचे तर हाताने चेक करून घेऊ शकता. जर थोडंसं चिकट असं लागत असेल तर अगदी परफेक्ट असे शिजून तयार आहे. सुरीच्या सहाय्याने ह्या पद्धतीने चेक करून घेतलं तरी काही हरकत नाही. आता आपण याला पूर्णपणे गार करून घेऊया. हे गार झाल्यानंतरच आपण याच्या आता बट्टीही तयार करायला घेणार आहोत. जर गरम गरम केलं तर ते व्यवस्थित कट होत नाही आणि छान लेअर देखील त्याच्या पडत नाही, म्हणून त्याला पूर्ण गार करून घ्यायचं आणि त्यानंतरच आवडीनुसार लहान मोठे आपल्याला हवे तसे बट्टीचे पीसेस तयार करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आता आपण अगदी जास्ती जाड किंवा अगदी जास्ती बारीक देखील नाही, मध्यम आकाराचे आपण कट करून घेतले. जेवढे दिसायला लेयर्स सुंदर दिसत आहे, आणखी तेलामध्ये का टाकल्यानंतर आणखी पुन्हा आणखी ते मोकळे होतात आणि खूप सुंदर अशा आपल्या लेयरच्या बट्ट्या ह्या तयार होतात. तर आता संपूर्ण आपले कट करून झाले. बट्टी तळण्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल हे गरम करून घेतले. तेल गरम करून झाल्यानंतर लगेच गॅस हा मंद करायचा मंद गॅसवरती आपण सर्वप्रथम एक मिनटं याला तळून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा आणखी अगदी फुल गॅस करायचा आणि एक ते दोन मिनिटभर आपण फुल गॅसवरती तळून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आतपर्यंत तेल छान जातं आणि आपल्या लेयर्स ज्या असतात त्या छान त्या मोकळ्या होतात आणि आपली बट्टीही अगदी छान अशी तयार होतात. तर एक मिनिटभर आपण मंद गॅसवरती तळून घेतले, नंतरहून दोन मिनिटापर्यंत आपण फुल गॅसवरती तळून आता लगेच पुन्हा आणखी गॅस हा मंद करायचा आणि छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता मंद आचेवरती हिला तळून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्ती कुरकुरीत आवडत नसेल तर त्याच्या आधी देखील अशा पद्धतीने तळल्यानंतर काढून घेतल्या तरी काही हरकत नाही. आता मी थोडेसे छान अशा क्रिस्पी आणि अगदी छान अशा कुरकुरीत बनवणार आहे, त्यामुळे थोडा वेळ मी आणखी जास्तीचं तळून घेते. बघू शकाल अगदी छान असा आपल्या बट्टींना कलर आलाय. जेवढ्या छान बट्टींना कलर आले तेवढ्या लेअर देखील अगदी छान अशा त्या आपल्या तयार झाल्या. अगदी परफेक्ट अशी आपली लेअरवाली बट्टी ही तयार झाली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी व्हिडिओचं नोटिफिकेशन आहे सॉरी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण बट्ट्या ह्या तळून घेणार आहोत. आपण ही बट्टी भाजीसोबत किंवा छान मसालेदार असं वरणासोबत आपण अगदी सहज खाऊन घेऊ शकतो. यासोबत घोटलेल्या वांग्याची भाजी तर अप्रतिम अशी ती लागते. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली लेअर अगदी भरपूर अशी लेअरवाली अगदी परफेक्ट बट्टीही तयार झाली. नक्की या पद्धतीने बट्टीही तयार करून बघा. अगदी सहज आपण दोन ते तीन दिवस या बट्टीला स्टोअर करून घेऊ शकतो आणि अगदी छान अशी चविष्ट अशी आपली ही बट्टीही तयार होते. कुठलाही जास्तीचं सामान न लागता अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी परफेक्ट अशी बट्टीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. पुन्हा आता नवीन रेसिपीत आपण भेटूया.